मलाडमधील मालवणीत एका मोबाईल चोराला तेथील सजग नागरिकांनी चोरी करताना रंगेहात पकडले आणि त्यानंतर त्याची तेथील गल्लीतून सर्वांसमोर धिंड काढत आणि त्याला मालवणी पोलिसांच्या त्यांनी हवाली केले. मात्र त्याचे दोन साथीदार अद्यापही फरार आहेत.
गळ्यात दोरी बांधलेली आणि सर्वांसमोर खेचत काढलेली ही दृश्य आहेत मालवणीतली. एका मोबाईल चोराला चोरी करताना रंगेहात पकडल्यानंतर तेथील स्थानिक नागरिकांनी त्याची खुलेआम वरात काढत त्याला गल्लीतनं फिरवलं आणि शेवटी पोलिसांच्या हवाली केलं. 2 तारखेला रात्री 10च्या सुमारास मालवणीच्या प्लॉट नंबर 7 जवळ एका माणसाकडनं मोबाईल हिसकावून 3 मोबाईल चोर पळत होते. मात्र या घटनेनंतर आरडाओरड होताच आजूबाजूच्या सजग स्थानिक नागरिकांनी तत्परता दाखवत त्या 3 मोबाईल चोरांपैकी एकाला पकडलं, तर त्याचे 2 साथीदार गर्दीचा फायदा घेत फरार झाले. त्या मोबाईल चोराला रंगेहात पकडल्यानंतर आणि एवढ्या नागरिकांसमोर त्याची बोबडी चोळली. मग नागरिकांनी त्याला धडा शिकवण्यासाठी त्याच्या गळ्यात दोरी बांधून त्याला सर्वांसमोर ओढत त्याची वरात काढली आणि गल्ली गल्लीतून फिरवत शेवटी त्याला मालवणी पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. हा सर्व प्रकार समजताच आजूबाजूचे बघे हा सर्व प्रकार पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं जमा झाले. मग काय, वरात थेट पोहोचली मालवणी पोलीस ठाण्यात. प्रत्यक्षदर्शींचा याबाबत काय म्हणणं आहे तेही ऐकूया.
मालवणी प्लॉट नंबर 7 में एक चाचा जा रहे थे, उनका फ़ोन चुरा के 2-3 चोर लोग भाग रहे थे, तो हम लोगों ने उन लोगों को पकड़ा और मालवणी 5 नंबर पुलिस स्टेशन में जमा करवाया. पुलिस लोग अभी कार्रवाई कर रहे हैं.
सध्या मोबाईल चोर मालवणी पोलिसांच्या ताब्यात आहे आणि पोलीस त्याची कसून चौकशी करतायत की त्याच्यासोबत आणखी किती लोक अशा प्रकारच्या कृत्यात सामील आहेत, तसंच ते नेमके कुठले राहणार आहेत. Govind Thakur, TV9 Marathi, Mumbai.